डॉक्टर, आमचा किडनीचा आजार पूर्णपणे बरा होऊ शकतो ना? आणि पुढे जाऊन की डायलिसिस पूर्णपणे बंद होऊ शकतं का?
हो, तुमचा किडनीचा आजार पूर्णपणे बरा होऊ शकतो. जेव्हा नॉर्मल किडनीजला काही इजा होऊन त्याचं फंक्शन निकामी होतं, त्याला आम्ही अक्यूट किडनी इंजुरी असं म्हणतो. अक्यूट किडनी इंजुरी होण्याचे विविध कारण असू शकतात, जसं किडनीला रक्तपुरवठा कमी होणे किंवा शरीरात काही इन्फेक्शन्स असणे किंवा काही विषारी पदार्थांनी किंवा काही घातक औषधींनी किडनीवर परिणाम होतो. अक्यूट किडनी इंजुरी ही रिकव्हरेबल असते आणि काही कालावधीनंतर किडनीचं फंक्शन हे रिकव्हर होऊ शकतं. आणि जर अशा पेशंट्सला डायलिसिस लागत असेल, तर पुढे चालून डायलिसिस पूर्णपणे थांबवता येऊ शकतं. पण ज्या पेशंट्समध्ये किडनीचा आजार खूप दिवसांपासून आहे, ज्याला आम्ही क्रॉनिक किडनी डिसीज असं म्हणतो, अशा पेशंट्समध्ये किडनी ही काही कालावधीत हळूहळू खराब झालेली असते. अशा पेशंट्सचं डायलिसिस थांबवता येत नाही आणि त्यांना नियमितपणे डायलिसिस लागू शकतं. तर तुम्हाला देखील काही किडनीचा आजार असेल किंवा किडनी विकारांबद्दल काही शंका असतील, तर Asian Noble Hospital अहमदनगर इथे संपर्क करा. इथे किडनी रिलेटेड सगळे उपचार व डायलिसिस अत्यल्प दरात उपलब्ध आहेत.